हा हा नेमन तर सांगा हो. हा हॅलो हॅलो, कसं काय हे गाडी कसं काय पलटी की? Hello hello.
मायो गाडी पलटी हुई की बापरे. हा मायो माय असं कसं काय हो माय?
काय माय अक्का, काय गे? हा कोणी गाडी पलटी गे?
आई होय असं काय करते हो माय एवढं? हा जित्रा आणि जुत्रा बिन तुला आनंद ते आराय मारतील बिन मी नाही करत बी नाही हेअरस्टाईल फास्टाईल काय ते. मग मला नाही स्वभाव गड्या ते.
हा नाही हो माया अक्का, हा मजा नाही दखाय ना मग. हं, दगा गो म्हणते शोभा आणि काही नाही म्हणे दगा होता सांगा बरं. मग हो माय हं, मजा ना दखाय ना अक्का, राहू द्या काय म्हणा म्हणे अण्णान त्या. मग अण्णान त्या तिकडे आई दगतीन पाहुणा पैसे दगतीन का तुमने दगतीन हो माय?
नाही हो माय मजा नंतर काय राहते मला सवय ना पत्ता नाही. हां हाती मान करो का लगेच डोळ्यावर बाले तो ती मान करो का झटका जात नाही बिन मला काय जमिनी राही ना गड्या. तुम्ही आत्याना पोरी तुम्ही करतील ती हेअरस्टाईल फास्टाईल मला करायला राहत खरंच ना. मग दल्ली घोडे लाल लगाम म्हणे.
हा ना माय, आम्ही बी करतोच ना तयारी, थांबा ना दमदारा ना. मग तुम्ही तयारी मेन होती बिन. मग तुम्ही काय सापडतेत नाही, तुम्ही अशा सापडतेत बरोबर, म्हणून तुम्ही तयारी पहिले करायला मी. मग आता ना शोभा आणि त्याची तयारी करस मग म्हणे तयारी करसो.
हो बिन हा ती नवरीन मायला तयारी कर. हा नाही तर बडाची तयारी बी जाईन नवरीन मायनीच तयारी राही जाई. मग नवरीवरती याद राही बिन कतीशी म्हणतं नवरी बाई. हा तयारी बेरी वहिनी का नाही तिने आली?
मग हो माय आणि नवरी मायन तयारी करायला काय आपली गरज बिन. हा नवरीन मायनी स्पेशल ब्युटी पार्लरनी बाईला आयलशे म्हणतं. हा अर्धा तास जायना चालू ना मेकअप. नाही हो मग काय करतीस बिन. हा आता प्रत्येक जण बाई लायले ते ब्युटी पार्लरवाली. मग आता काय साधं सुद्धा आहे का बिन, पूर्ण इच्छा शे मग म्हणतो लायली बिन काय करस.
नाही हो बेन पड्यात लावतीस मग जाऊ दे. हम्म. पण आहे ना थोडं पटकन उरकावा लाईस. हम्म. नाही तर ते पाहुणा पै लागते ना ना शिंगारात चालू राही असं नको व्हायला पाहिजे.
ठगो अय ठगो, आवराय ना का?
माय व काय खरं नाही बिन. हा आई घाली तीच जाव भला आहे गे काय कामशी बरं. हा अजून पाहुणा पै यावाला ठिकाण नाही काही नाही सारा या मारतस. मग येसो बहिणी स्वामी. हा काय सांगितलं आणि काय माहिती काय हो माय हा, ईद लागणार का तुम्ही? तुम्हाला सांगा ना. हा बायाच अजून तयारी बाकी शे का काय तर ते ध्यान देऊ ना ते रांदा बांधांकडे. हा त्याची लागतच तुम्ही बायाचकडे. मग काय खरं नाही माहिती तुमनं बी.
अरे तुमच्याकडे ध्यान दिली नाही ना हो, तुम्ही राम पायटा ना बी उठणार ना तरी दुपारपर्यंत चाल दिसत म्हणतं. मग म्हणून येणं पडस. आणि हे काय आहे काय जिपुट्यान जापड्या करली तर असं. हा
आई का आई नवीन प्रकारची हेअरस्टाईल शे नाव माय.
बाई नवीन प्रकारे हेअरस्टाईलने पटणी हा चांगली येईन बाई नाही ना तू हा सोबस का तुला या शिंगारता या? हा
आओ बिन हा बस करतात नाही. हा तुमले तर बस मोकाच भेटायला पाहिजे चालूच पड जातच नेमन सुद्धा पण सांगतीन का काय काहीच नाही. हा बस पुन्हा तोंड मा येईन तेवढं बकीले वाना बस. मग नाही पटाचं नेमन नेमन सांगू ना. हम्म पोटणी पाटणी माय हो तुमले जमवीन त्या शब्द बी. हम्म
अरे पण बरोबर आहे ना, आपले मनले पटेल अशी वागू आपण माणूस नाही मग. हा अरे आपलं वय काय, आपण वागी काय राहिनूत, कशा राही राहणूत, समजायला पाहिजे ना. का ते बी शिका ना बडी म्हणतं. हा का नवीन लग्न होईल तुला आलं तुला काय बड्या गोष्टी सांगण्या पडतील ते.
हो बिन जाऊ द्या असेल का आता तर मला कोण सुख कार्य मग काय झगडा घालणार निकड्या. हां जे काम न करता येईल तर ते होई झाली ना तर तुम्ही जागडे आटेन. हां रिकामा डोकाला ताप नका द्या. मोबाईल वाजती राहणार तो उचला पहिले. हां
हॅलो हां हां काय बात करणार? हां कसं काय हो आणि कुठं होय नाही? बरं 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 बापरे. हां हा नेमन तर सांगा हो. हां हॅलो हॅलो कसं काय गाडी कसं काय पलटी की? Hello hello.
मायो गाडी पलटी की बापरे. हां मायो माय असं कसं काय घेऊ माय?
काय माय अक्का काय गे? हां कोणी गाडी पलटी गे?
हा बिन ते ते वरांनी गाडी पलटी की म्हणे.
माय हो हाय असं शुभ कार्य काढ बिन आणि ते असं विघ्न नाही लागलं. हां आता कसं काय होई हो माय अक्का?
ते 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 जाऊ दे त्या जायला ना ते तपास करायला काय काय नाही. तू काय टेन्शन नको लिहू. अय पोर मी काय म्हणतो नो तू काय टेन्शन नको लिहू म्हणतं.
चला चला हो माय अक्का चला दगूत बरं काय विरा काही नाही म्हणत नाही सांग मात्र का विरा बिन. हां या बी कथा काय काय माहिती. हा तो सांगे ना शिरपुना जोडी गाडी पलटी व्हायले म्हणे. हां पण त्याला बी पुरं माहीत नाही चाला तो आता हायवेवरती राहा होई त्याला वाटलं कोण होई दुसरं. आता तो नेमन नेमन तो बी सांगे नाही ना. आणि या येस ना एक नवी फोन नाही लागे ना काय समजायला मार्ग नाही. हां ठेवून बहीणले फोन लाय देख ना. हां ते बहीणकडे होई तर फोन लाय देख तिले.
नाही ना ना कसं ना काय ना बहीण ना फोन लागे राय ना ना तो भाऊ ना फोन लागे राय ना. मग ते काय समजायला मार्ग नाही गड्या कोणीच काय नेमन खुलासा दिनी राय ना.
नाही अक्का माय हो कशी होई बिन. हां म्हणतं निसं चेव चेव राहणे काय हे असं कारामा विघ्न होणं बिन म्हणा नशीब मला केलं होतं माय हो काय होई ना बिन. हे दिदीन पप्पा बी कदा चांगला आलेत काय माहिती. तो जायले बेन तिकडे ते तुम्ही काहीतरी लेवायला दाळले ना त्याला काय केक फाक. हां ते केक मग सांगा जायला जातो आणि तू काय टेन्शन लिहि राहिनीत. हां आम्ही शेतात ना मग.
नाही अण्णा, म्हणा असा बजेट होईल ना, आपणच जावं म्हणतो तडे दकी हो काय काय नाही ते. हां कसं करा ना?
हा म्हणा बी तोच विचार होई राहणार जाई टाकतात बुवा काय आहे काय नाही. हा
तशी करा ना असं. बरं बरं ठीक आहे, एक काम करत मग मी सुकला अण्णाला ब- बरं आहे ना त्याला सांगा बडे गाडीत काढा बुवा अशी डोकत काय व्हायला काय नाही नेमकं समजायला मार्ग नाही ना मग.
हा ना तेच ना. हां आणि दिदीन पप्पान त्यातले फोन लाईन सांग द्या मग लवकर बोलायला खरंच. हां आणि त्यातल्या नका सांगा तो माझ्या ॲक्सिडेंट होईल असं तसं. हां नाही तर त्या बे जातील, त्यापेक्षा एक काम करा त्यातले फक्त घर बोलायला. हा ना तेच ना. नाही हो दका ना बट म्हणतं बडा स्वयंपाक वगैरे सगळं होई जायला शे मग नाही काय तेवढी विघ्न घाल माय खरंच ना.
टगू आता जाऊ दे, जेवण आला होता ते वै घेन काय मग. हं, ती पोरले ऐका नाही तू खरंच ना. हम्म होणार का ती वीज असते नेम तेम ती पोरनं मन म्हण काढ होता आम्ही आणि तू न्यारी घाल नाही मन मग. हां स्वयंपाक होई नाही घ्या मग.
नाही तसे नाही आबा, पण माणूस म्हणत ना मा ते मग एवढं बटा देखा ना तेच किती हाऊस मूस करेल होते विचारच नाही. मग बडा देखा डेकोरेशन पाहिजे ना मग बटा एक एक गोष्ट म्हणतं. हां रात दिन बडा विचार करी करी सण बटा तयारी लागेल होतात म्हणून म्हण राहा माणूस आता साहजिकच म्हणत माणूस.
हा ना अक्का काय सांगू म्हणतो तुमले. हां मला सात घ्या ती पाचच राहणार बिन असं ऐकेसन काय बिन काय खरं ना देवने काय दिन वगळा माय. हां आहे का जशा टाईम येस साजरं होणं पडत माणूसले मग. आता काय आपला हात नाही आहे का ते मग काय टेन्शन नका लिहा तुम्ही.
माय हो त्या ती गाडी कोणी होणी हो माय तिथे का ती तिकडे गाडी?
अरे हो यार तो तुकाराम अण्णा नाही. हां चालतो रे अण्णा, काय म्हणणार तो तुकाराम अण्णा दोघंच बरं चालतो. नाही मी काय म्हणत जास्त लागेल लागेल नाही ना कोणले. हां आणि कोणता हॉस्पिटलला ॲडमिट करेल म्हणतो. आणि यार त्यांना ड्रायव्हरच ना काय खरं नाही हो बाई ना, मी सांगा होतं त्याला नाही मन तरी बी बरं का. हां पुन्हा मित्रापैकी कोणले सांगू नको भाऊ म्हणतं बाई ना काय एक ते बाय बारीच चाला म्हणतं त्या पोरे मग होय तरी बी ऐकत नाही ना होतो. नाही पण मी काय म्हणतो ना नेमका ॲक्सिडंट ड्रायव्हर मला काय समजे नाही राहणार. तुम्ही नेमन नेमन सांगतास का मला? नेमन काय नियम म्हणणार, तूच सांगा होता ना अण्णाला फोन मा गाडी पलटी घ्या असं. हां मीच बोललो होतो ना गाडी पलटी घ्या असं, मग तेव्हा काय अरे म्हणजे गाडी पलटी घे तेव्हा काय म्हणजे अरे पण मग तेच तर विचारा ना माणूस कुठे पलटी होय नाही काय होय ना कसं काय होय ना. हां काय लागेल लुगेल का जास्त तर नाही बुवा असं मग तेच विचारा ना माणूस. अरे पण गाडी पलटी होय नाही त्यांना आपला काय संबंध. हां तुम्ही गाडी काहीच तयारी बियारी काही दाखा नाही राहिली मग मग काय खरं नाही भाऊ तुम्हाला. अरे करा ना आपली आपली तयारी लागा ना.
अहो तुम्ही काय शाहीर तो तयारी लागा म्हणे. हां बाई माणशी हॉस्पिटल मा कोण काय तर कोण काय आणि तुम्हाला न्यारच चालूच इकडे. हां तुम्ही का मजाक करा तो आमनी.
तमारा तमारा भाऊले काही समजी राहणार नाही. हां अरे हो तुकाराम अण्णा तू नेमकं फोन मग काय सांगतो रे अण्णाले? काय नाही हो आई सांगा मी म्हणतो गाडी पलटी जायला शे समोर त्यामुळे ट्रॅफिक शे आमले काय झालं लवकर येता नाही बाबा टाईम लागते तुम्ही काय टेन्शन लिहू नका असं आई सांगा मी. का रे अण्णा हां ऐसे आज सांगा तू आमले काय सांगत बस ना. हा नाही हो हां कसं काय होई म्हणून रेकॉर्डिंग ऐकायलाच लागलंच मी. नाही भाऊ फर्स्ट बोलणार ना की गाडी पलटी झाली बस त्यानंतर भाऊ भाऊ ना फोन कटू घ्या.
काय बात करा हां तशी म्हण मोबाईल दोन टक्का चार्जिंग होती. हां म्हणजे पुरं बोलणं होईनच नाही वाटतं, म्हणून फोन कटकवी यावी बरं का. हा तिने बहीण असा गोड घ्या तो अशी बाई चांगला शेतच बरं तुम्ही. हां अरे काय खरं नाही भाऊ, अरे तुला फोन कट होईना तर होईना, कमीत कमी बाकी फोन सुद्धा लागेल नाही राहता ना मग.
माय हो काय खरं नाही हो माय, तुमनं खरं ना काय रे भाऊ ना. हा एक ना तर फोन चार्जिंग बिर्जिंग लाईट हो बट्टा ना फोन तिच्या एक ना सुद्धा फोन लागे नाही राहता म्हणतं माय हो. असे कसे रे भाऊ. हां अरे आमनं साथ घ्यात नाही पाहतच राहणार मग. अरे दाखवतो कोणी तयारी नाही का काही नाही, बडाच ना तोंड उतरेल मग.
हा ते रे बहीण बोलता मोठा गोड होई घ्या बरं. हो आपण आता मी काय म्हणतो लागा तयारीले तेच म्हणतो चला अरे ना बँड ना बाजा काय केलं तर बरं सांगेल होतं मी यात पण सांगेल जल्लोष मग तयारी आहे ना असं आहे तसं आहे, पण आठे तर काहीच नाही मग. हो का हो का बाई पाहुणा पै यावा मग होतीन बरं. हो नगावले त्या ते येवायला काय पाच दहा मिनटं लागतील. हां उरका लवकर तयारी करा. धन्य रे दादा तुले धन्य खरंच ना मानणं पडी हो. शिलगाव आता जे वय ना ते वय ना. चला चला तयारीला लागा पटापट आवरा. हा पाहुणा बाई लागणार चला.
नाही होत ताई, हां तुम्ही तर तयारी करले तर तो माय जाऊ द्या माहीत तर इग्न ठीक आहे बरं घे मग तयारीला काय करतेस बिन. हम्म, इग्न एवढं मोठं होतं माय, हं, काय करतेस ते तयारीला शिलगाव तर. हा हो माय मी बी घाबरी गई तू खरंच ना मग जाऊ द्या तर माय जे घे ते वय घे मनी बी तयारी की तुम्ही बी राही की अक्कान देत नाही तयारी मात्र होई की बी चांगली. <laughs> हा माहिती
मग ना तुम्ही तुम्ही ऐकत नाही तयारी करायला मग जाऊ द्या ते जेवाय ना ते. हां ध्यान द्या ते साखरपुडा लागेल ना तुम्ही काय गप्पा मारा ना.
राम राम मंडळी, व्हिडिओ जर आवडला होई तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असाच व्हिडिओ दका करता आपला khandesh king sam चॅनलले Subscribe करा. जय खानदेश.